श्री गणेशाय नमः. कहाणी सोमवारची (साधी). आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत असे. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचे बेट होते. परत येऊ लागला म्हणजे 'मी येऊ, मी येऊ' असा ध्वनी उठे. हा मागे पाही तो तिथं कोणी नाही. त्या भीतीने तो वाळू लागला. तेव्हा त्यास गुरुने विचारलं, खायला प्यायला वाण नाही बाबा, असं रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाहीत, अपेष्टा नाहीत. स्नान करून येते वेळेस मला कोणी 'मी येऊ, मी येऊ' असं म्हणतं, मागे पाहतो तो कोणी नाही, याची मला भीती वाटली. गुरुजी म्हणाले, भिवू नकोस, मागं काही पाहू नको, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्याने काय केलं? रोजच्या प्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. 'मी येऊ' असा ध्वनी आला. ये ये असा जबाब दिला. पण मग काही त्यानं मागे पाहिलं नाही. चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं की बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लगीन लावलं, त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं? श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नकोस, उपाशी काही राहू नकोस. आपण उठला, हा शंकराच्या पूजेला गेला. हिनं थोडी वाट पाहिली. स्वयंपाक करून जेवायच बसली. एक घास तोंडात घातला, इतक्यात पती आला. अगं अगं, दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली लोटून दिलं. हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. पुढे दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच झालं. असं एक चारी सोमवार झाले. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघं जण पलंगावर गेली. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्न कुठून आली? मनात ती भिवून गेली. माझ्या माहेरच्यांनी दिलं. तुझं माहेर कुठे आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चला. पतीसह चालली. मनी शंकराची प्रार्थना केली, मला अर्ध खटकेचं माहेर दे. ते वेळूचं बेट एक मोठा वाडा झाला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी बटकी राबताते, शिपाई पहारा करताते. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला, जेवण झाली. सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली, घरी परतले. अर्ध्या वाटेत आठवण झाली, खुंटीवरती खार राहिला. तेव्हा उभयता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, पहारे नाहीत, दासी नाहीत, बटकी नाहीत. एक वाळू वेळूचं बेट आहे, तिथं हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथलं घर काय झालं?
जसं आलं तसं गेलं. ऐकत असाल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली, जेवती ताटं ढकलून दिली, रत्नांनी भरली, सोन्याची झाली, ती मला देवानं दिली. आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले. माहेराची म्हणून सांगितले. शंकराची प्रार्थना केली, अर्धकटकीचं माहेर मागितलं, त्याने तुमची खात्री केली, माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसाच तुम्हा आम्हास पावो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सबळ संपूर्णम. बोला नागेश्वर भगवान की जय.